शेतकरी मित्रांनो, आपण बघा आज या ठिकाणी आलेलो आहे तर शेतीचं पाण्यानं कापसाचं कसं नुकसान झालं ते. आणि मी आहे या शिर्ला तांडा गट नंबर छप्पनमध्ये, जे तरुण शेतकरी या ठिकाणी उन्हाळाभर नांगरटी केली आणि पाळी घातली, सगळा परिवार उन्हाळाभर या शेतीची मशागत करण्यासाठी बेजार झाला. त्यानंतर पै पै करून याच्यात बियाणं लावलं, त्यानंतर हे बियाणं लहानाचं मोठं केलं. हे मोठं करीत असताना या कुटुंबातला लहानातला वयवर्ष आठ वर्ष वयाचा मुलगा ते वयवर्ष पासष्ट हे सगळे या शेतामध्ये राबले आहेत. आणि निसर्ग ज्या वेळेस पडला मान्सून, त्यावेळेस एक हिरवं स्वप्न पाहिलं की माझं आता या शेतीतून, माझ्या या कापसातून काहीतरी भलं होईल आणि या आसमानी संकटानं होत्याचं ते नव्हतं केलं. या ठिकाणी नाला आहे, या नाल्यातून पाणी वाहून आलं आहे. मी याच्या अगोदर बी तुम्हाला सांगितलं होतं की शेती करणं हा एक जुवा आहे. आपण सर्वसाधारण म्हणतो की जुवा खेळणारा माणूस कधी वर येत नाही. मग शेतकरीसुद्धा त्याच पद्धतीनं उन्हाळ्यात पाऊस पडणार आहे का नाही हे माहीत नसताना सुद्धा त्याची मशागत करत आहे, त्याची शेतीची सगळी काडी कचरा येथून स्वच्छ करत आहे आणि शेत पेरणी योग्य जोग्य करून त्या ठिकाणी निसर्गाची वाट पाहून ज्या निसर्गाला नमन पूजन करून आपल्या पेरणी करत आहे आणि त्याच निसर्गानं असा कोप धरावा आणि होत्याचं ते नव्हतं करून ठेवावं, हे शेतकऱ्याच्या जीवनातलं केवढं मोठं संकट आहे. दुसरी गोष्ट अशी की आता या शेतकऱ्याचं एक वर्ष वाया गेलेलं आहे आणि आता याच्यापुढे समोर प्रश्न आहेत, लेकराचं शिक्षण आहे, दैनंदिन दिवस जीवनाच्या गरजा आहेत. त्याच्यामध्येच आपली भारतीय संस्कृती ही सगळे सणवार घेऊन ये आखाडापासून येते, आखाड, त्यानंतर पंचम, त्यानंतर त्या ठिकाणी महालक्ष्म्या, पोळा, त्यानंतर दसरा, नवरात्री, गणेश उत्सव आणि त्यानंतर दिवाळी. आता या शेतकऱ्यानं कशा पद्धतीनं आपले येणारं वर्ष कसं काढायचं आणि कसं धकवायचं, अक्षरशः बघा हे झाडं असे वाकून गेलेले आहेत, काही पण राहिले नाही. आत्ता पण पाणी वाहा लागलेलं आहे.
मग शेतकऱ्याच्याच नशिबी असा जुवा का? आणि शासन म्हणून एक जिम्मेदारी आहे की याचा लवकरात लवकर पंचनामा करून या शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळवून दिली पाहिजेत. तुम्ही काल स्टार माझा टी व्हीवर नेटवर्कवर बातमी बघितली आणि त्या बातमीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर वय वर्ष पंचवीस ते प वरी पस्तीस वर्षे व खाली अठरा वर्षाची मुलं टाहो करून बोलत होती. होतं नव्हतं ते सगळं संपून गेलं आहे. आणि ऐन उमेदीमध्ये, ऐन तारुण्यामध्ये जर असा त्याच्या जीवनाला जर झटका बसत असेल तर त्यानं काय केलं पाहिजे, त्यानं आपलं जीवन कसं जगलं पाहिजेत, त्यानं कोणापाशी आपली व्यथा मांडली पाहिजेत आणि कशा पद्धतीचं आता हे साल शेवटाला घाला पाहिजेत. आणि याच्यामध्ये जर मुलगी लग्नाला आली तर शेतकरी कर्जबाजारी होणार नाही तर काय होणार? शेतकरी याच्यापेक्षा वाईट अवस्था काय असू शकते? मी प्रत्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत आणि हे जे शेत आहे ते माझ्या शेताला लागूनच आहे. एवढं आतोनात निस निसर्ग कोपलेला आहे आणि आता याच्या शेतकऱ्यापुढे समाजामध्ये मानसन्मानानं जीवन जगण्याची समस्या आहे. समाज म्हणते की त्याला वागायचं कळत नाही, त्याला व्यवहार कळत नाही. आता या शेतकऱ्याचा व्यवहार, त्याला वागायचं, त्याला सांगायचं, कोण्या समाजामध्ये कोण्या शास्त्रामध्ये हे बघा काय करील ते. याला खर्च म्हणजे कमी केलेला नाही लावलागवडीला, खत पाणी, ब्रँडेड औषध, खत सगळं ऑनमध्ये घ्यावं लागलेले आणि आज होत्याचं ते नव्हतं होऊन बसलं. अशा प्रकारे जर शेतकऱ्याच्या नशिबी असेल तर म्हणजे शेती करण्यासाठी पुढे कोणी येईल का? बागायती शेती नाही, ही सगळी कोरडवाहू शेती आहे, निसर्गाच्या पाण्यावर अवलंबून असणारी शेती आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे विठ्ठल झिपा जाधव आणि आपल्या काळी आईशी प्रामाणिक राहून अहोरात्र कष्ट करून या झाडाची ग्रोथ बघा, जे झाड वाचले त्याची कशी आहे आहे ते. आणि असा कापूस जर तोंडचा आलेला घास जर गेला असेल तर त्याच्यापाशी दुसरा कोणता पर्याय आहे हे कृपया तुम्ही लक्ष करा. तुम्ही या शेतकऱ्याचं मनोबल वाढवा. आता बी पाणी वाहले खळखळ खळखळ हे या वावरातून. तुमच्या शेजारी बी असं कोणाचं नुकसान जर झालं तर त्याचं मानसिक संतुलन बिघडू देऊ नका, त्याला आधार द्या. दिवस येतात, दिवस जातात. तुम्हाला मी आता इथं या ठिकाणी नाला दाखवतो, जे नाला फुटून इथं पाणी आलेलं आहे, जी ओढी ओढा आहे ते बघा कसा या ठिकाणी या इथून पाणी वर आलेलं आहे.
ही ना म्हणजे नदी वाहत, तिला महादेवाची नदी म्हणतात. कसा हा महादेव या ठिकाणी आणि महादेवाचं मंदिर आमच्या शेजारीच आहे, या वावरा शेजारीच आहे. ही महादेवाची नदी वाहून गेली आली आणि डायरेक्ट आमच्या एका शेतकऱ्या भावाच्या शेतात घुसून अतोनात असं नुकसान केलं. तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच तुम्हाला मला सांगायचं आहे की शेतकऱ्याच्या कशा व्यवस म्हणजे आस्था असतात, कशा या ठिकाणी म्हणजे जीवन असतंय. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला हे बघा, एवढं किती खड्डा पडला आहे. असेच नवीन नवीन मी मोटिवेशन देण्यासाठी आणि या संकटातून उभं राहण्यासाठी आम्ही सगळे गाववाले या शेतकऱ्याच्या पाठीमागं नक्कीच उभं राहता आणि याला धीर देण्याचा प्रयत्न करता. धन्यवाद.